तर आज आपण रवा लाडू असो किंवा बेसन लाडू, कुठल्याही गोडाच्या पदार्थासाठी परफेक्ट तगार कशी बनवायची हे पाहणार आहोत. रवा लाडू किंवा बेसन लाडू रवाळ टेक्स्चर येण्यासाठी किंवा ते चवदार होण्यासाठी तर इथं मी 250 ग्रॅम साखर घेतलेली आहे. त्यासाठी पाव ग्लास पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथं मीडियमपेक्षा थोडासा कमी गॅस केलेला आहे किंवा लो फ्लेम मोठी असेल तसंही केलं तरी चालतं, फक्त फास्ट गॅस करायचा नाही पहिल्यांदाच. तर इथं उकळी आल्यानंतर पाणी कमी टाकलं की पटकन असं 1 किंवा 2 तारची चाचणी आहे ती तयार होते. त्यामुळे जास्त वेळ ही तगार बनवण्यासाठी बिलकुल लागत नाही. आणि तगार बनवताना मोठा गॅस जर केला तर काळं होऊ शकतं किंवा ही चाचणी खराब होऊ शकते. अगदी लो फ्लेमपेक्षा थोडीशी मोठी आहे. तर आता हे सतत ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता साईडनं थोडंसं चिकटल्यासारखं वाटलं तर समजून घ्यायचं की इथं 2 तारची चाचणी आपली तयार झाली. त्यावेळेस आपण गॅस जी आहे ती बंद करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी साईडला असं काढून घेते तेव्हा ते असं गच्च झाल्यासारखं झालेलं आहे. आता आपल्याला ह्या गॅस बंद करून घेतला आहे. तर आता ह्याला सतत हलवून घ्यायचं आहे. असंच जर सोडलं तर हे पटकन असे साखर मोठी मोठी तयार होते आणि असं बारीक रवाळ असे होत नाही. तर याच्यामध्ये थोडंसं तूप टाकले मी, ते दाखवायचं राहिलं माझ्याकडून. पाव चमचा किंवा अर्धा चमचा तूप याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता गॅस बंद केल्यानंतर बघू शकता सतत मी हलवते. आणि जर का तुम्ही असंच सोडून दिलं तर पटकन जाम होईल आणि परत ते मोठे मोठे खडे याचे तयार होते. त्यामुळे याला सतत हलवून घ्यायचं आहे. आणि लोखंडाची कढई असल्यामुळे तर आता हे सतत हलवून घेऊन आपल्याला जोपर्यंत हे थोडंसं कोरडं होत नाही तोपर्यंत त्याला सतत हलवून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित हलवाल तेवढी तगार एकदम बारीक आणि रवाळ अशी तयार होते. तर बघू शकता एकदम रवाळ असं आपले हे तगार जे आहे ती तयार झालेली आहे. पण आणखीन बरीचशी प्रोसेस बाकी आहे, एवढ्यामध्ये होत नाही. तर आपल्यालाही व्यवस्थित जे गाठी तयार झाल्या त्यातल्या त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि एखाद्या चाळणीनं किंवा गाळणीनं चाळून घ्यायचे. शक्यतो पुरणाच्या गाळणीनं चाळायचं म्हणजे खूप असं जास्त हे मोटाड निघत नाही, पटकन असं गाळलं जातं. तुम्ही पिठाच्या चाळणीनं गाळायला जाल तर खूप वेळ लागतं. तर इथं मी पुरण गाळण्याची चाळणी घेतली आहे, त्यावरती ही तगार टाकून घ्यायचे आणि एखादं चपट्या बुडाचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही कशानंही हे थोडंसं हलवून घेतलं की तगार जी आहे ती आपली गाळून होते. तर अशा प्रकारे कुठल्याही गोडाचा पदार्थ तुम्हाला स्वीट होमसारखा बनवायचा असेल तर अशा प्रकारे तगार करून बनवा, एकदम परफेक्ट आणि मस्त असा होतो. बऱ्याच वेळा आपण वेगळ्या प्रकारे बनवायला जातो तेव्हा ते चिकट होते. जर का बारीक बेसनपीठ वापरत असाल तर चिकट असे लाडू कधी कधी बेसनपीठ नाही भाजलं तर होऊ शकतात. तर अशा प्रकारे तगार जर करून तुम्ही लाडू केले तर एकदम रवाळ आणि परफेक्ट होऊ शकतात. तर आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा.